ratnagiri जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील आलोरे व शिरगाव यांना जोडणाऱ्या ब्रिटिशकालीन पुलाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू केले आहे. मात्र पर्यायी मार्ग बनवलेला आहे तो अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे वाहन चालक आणि ग्रामस्थ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. जोपर्यंत पर्यायी मार्ग व्यवस्थित करत नाही तोपर्यंत पुलाचे काम सुरू करू देणार नाही, असा इशारा वाहन चालक आणि ग्रामस्थ यांनी दिला आहे.
हा अशा पद्धतीचा अतिशय धोकादायक बायपास निर्माण केलेला आहे आणि त्याच्यावरून गाड्या घसरत आहेत. अनेक वेळा तिकडून रहदारी सुद्धा हे होते, रहदारी जाम होते, वाहतूक जाम होते. कोणत्याही प्रकारचं दिशादर्शक कोणतेही फलक या ठिकाणी नाही आहेत आणि अत्यंत धोकादायक. या ठिकाणून जर एखादी मोठी गाडी आणि रिक्षा जर एकमेकांच्या समोर आल्या तर रिक्षाला थोडा धक्का झाला तर रिक्षा वगैरे डायरेक्ट नदी पात्रात पडून दुर्घटनाग्रस्त होऊ शकते. अशा पद्धतीचं चुकीचं काम या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्यातर्फे आणि ठेकेदारामार्फत करण्यात आलेलं आहे. या चुकीच्या पद्धतीनं केलेल्या कामाचा आणि हे काम करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचा आणि ठेकेदाराचा आम्ही निषेध करतो. या ठिकाणी सर्वसामान्य माणसांची त्यांनी सुरक्षितता लक्षात न घेता हे काम केलेलं आहे, त्यामुळे हा आमचा निषेध आहे.
आता काम चालू आहे. शिरगावला जोडणारा अलोरा आणि कुंभारलीचा जो पूल आहे तो फोडण्यात आलेला आहे आणि ही चांगली गोष्ट आहे की नवीन पूल वेळेत बांधला जाणार आहे. पण त्याच्यासाठी जो पर्यायी रस्ता निवडलेला आहे, पर्यायी पूल जो निवडलेला आहे, तर त्याचं जे काम आहे ते अपुरं आहे. म्हणजे त्याला खडी नुसती टाकलेली आहे आणि त्याच्यावरून दोन भगिनी गाडीवरून त्या घसरलेल्या आहेत आणि असं काही होऊ नये, सुरक्षिततेचा म्हणजे सुरक्षितता हवी असा प्रकारे हा पूल झाला पाहिजे. आणखीन पर्यायी रस्ता झाला पाहिजे आणि डांबरीकरण पण झालं पाहिजे त्याच्यावरती, म्हणजे जेणेकरून धोका निर्माण होणार नाही असं मला वाटतंय. तर ते काम लवकरात लवकर करावे.